हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. ayodhyaच्या राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची pranpratishtha सोहळा दिमाखात पार पडला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि खऱ्या अर्थाने जवळजवळ 5 शतकांनी श्री रामप्रभू आपल्या घरी परतले असं म्हणायला आता हरकत नाहीये. ज्यावेळी मूर्तीची स्थापना होत होती त्यावेळी अक्षरशः अंगावर शहारे उमटले होते. आपसुकच अनेकांच्या डोळ्यातून अश्रू देखील अनावर झाले आणि या ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार आपली ही पिढी होते हे आपलं सौभाग्यच म्हणावं लागेल. दरम्यान या सोहळ्याला अनेक दिग्गज मंडळी आणि बॉलिवूड कलाकारांनी देखील उपस्थिती लावली होती. या सोहळ्याला अभिनेत्री कतरीना कैफ, विकी कौशल, रोहित शेट्टी, ranveer kapoor, माधुरी दीक्षित, अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन असे कलाकार आपल्याला इथे दिसून आले. याचवेळी आलिया भट्टने नेसलेल्या साडीची खासियत ही वेगळीच होती. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आलियाने नेसलेली साडी ही लक्षवेधी ठरली. तिच्या संपूर्ण लुकने विशेष लक्ष वेधून घेतलं. तिने नेसलेली मोरपंखी रंगाची साडी आणि केलेली हेअरस्टाईल याची विशेष चर्चा झाली. ही सिल्कची साडी दिसायला अगदी साधी दिसत असली तरी ती त्या सोहळ्याच्या दृष्टीने अतिशय विशेष होती. पारंपरिक सोहळ्याला असल्याने आलियाने अतिशय सुंदर अशी मोरपंखी रंगाची साडी नेसली होती. या साडीचे काठ गोल्डन रंगाच्या जरी वर्कचे होते, तर या साडीच्या पदरावर अतिशय सुंदर अशी रामायणाची कथा साकारली होती. यावर भगवान श्रीराम, हनुमान आणि रामसेतूची एम्ब्रॉयडरी केली होती. रंगीबिरंगी दोऱ्याने या पदरावर अतिशय नाजूक अशी रामायणातील चरित्र रेखाटण्यात आले होते. अतिशय सुंदररित्या ही साडी हँडलूम केली होती. सोशल मीडियावर या साडीचे झूम केलेले फोटो काहींनी पोस्ट केले, मात्र त्यावरील नक्षी म्हणावी तर तितकी स्पष्ट दिसू शकले नाही. आलियाने यावेळी फारसा मेकअपही केलेला नव्हता. इतकंच नाही तर तिने फक्त झुमक्याचे कानातले आणि एक लहानशी टिकली लावून आपला लुक खुलवण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः या साडीवर जे नक्षीकाम होतं ते हे रेखाटलेलं नक्षीकाम अतिशय सुंदर होतं. हातातल्या साडीला मॅच असा तिने झोला देखील घेतला होता. हेअरस्टाईल ही तिने छान केली होती, त्या हेअरस्टाईलने देखील लक्ष वेधून घेतलं. दरम्यान आता आलियाची ही रामायण थीम साडी जास्त प्रमाणात व्हायरल होत चालली आहे. मात्र या साडीची जोरदार चर्चा देखील रंगली आहे. खरं तर alia bhatt ही तिच्या प्रत्येक फॅशनमुळे चर्चेत तर येतच असते, त्यामुळे आलियाची ही साडी चर्चेत येणार यात काही शंकाच नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.